तर ही जे आहे मित्रांनो, ही तिकीचे व्यापारी त्यांची दावण आहे. म्हशी बघा तुम्ही आता, या डायरेक्टच्या म्हशी असतात त्यांच्याकडं गुजरातच्या.
दोन गाडी माल होता.
दोन गाडी माल आहे का भाऊ आपल्याकडं? बरोबर.
एक गाडी माल घरी इकला.
एक गाडी माल घरी विकलेला आहे आणि आता एक गाडी माल बाजारात आणलेला आहे.
ते माल बघ बघ सोडून दाखवतो.
हो, सोडून दाखवा बरं.
गाभण आहे.
गाभण आहे. तर बघा मित्रांनो, आता म्हैस बघा, सहा दात पहाडी, फक्त आठ दिवस म्हशीला बाकी आहेत.
सहा दात, सहा दात पालडी.
म्हशीची क्वालिटी बघा तुम्ही आता.
अजून आठ दिवस बाकी आहे म्हशीला.
म्हशीला अजून आठ दिवस बाकी आहे.
हा
क्वालिटी बघा मित्रांनो म्हशीची, एक नंबरची क्वालिटीची म्हशी आणलेली आहे मित्रांनो.
बघा वस्तू बघा क्वालिटी. हा
मॉडेल बघा, शिंगडे बघा, शिंगडे.
एक नंबर क्वालिटी, एक नंबर.
अरे वा, हे बघा जात बघा मित्रांनो म्हशीची
अख्ख्या धुळ्यात भेटणार नाही क्वालिटी.
क्वालिटी. सहा दात आहे का? सहा दात, फक्त सहा दात आहे.
हा सहा दाती दुसरं जात.
सहा दात क्वालिटी आहे, सहा दात.
अरे वा, काय भाव भाऊ हिचा?
तिचे दोन लाख वीस हजार रुपये सांगाय.
दोन वीस सांगायला आहे.
दोन लाख वीस हजार.
काय मागणी लागली बाजारमध्ये?
मागून साठ पासष्ट.
एक ऐंशी,
बरोबर, एक बरोबर बरोबर
एक सत्तर, एक ऐंशी मागणी चालते.
एक साठ, एक सत्तर, एक ऐंशीची मागणी चालू आहे. म्हैस बघा तुम्ही, काय जबरदस्त आहे.
सहा दात वगैरे, सहा दात.
सहा दात आहे फक्त.
हा फिराव रे. छे दात वगैरे, छे दात.
क्वालिटी बघा मित्रांनो म्हशीची, जबरदस्त क्वालिटीची म्हैस आणलेली आणि फक्त दाताला सहा दात आहे. हे बघा क्वालिटी, एक नंबर क्वालिटी. कुठली खरेदी होती आपली?
पाहू ना.
भावनगरची खरेदी आहे का? तर बघा मित्रांनो, भावनगरकडची खरेदी आहे. म्हैस बघा तुम्ही आता, काय म्हैस आहे, एक नंबर. ही जनलेली का?
हो इथं
हा चालेल.
किती दूध येईल?
हिला सहा सहा लिटर दूध चालू आहे हिला.
सहा सहा लिटर दूध चालू आहे.
हा सहा सहा पक्का दूध चालू आहे.
दोघं टायमाला बारा लिटर दूध आहे.
दोघा टायमाला बारा लिटर.
दोघं टायमाला बारा लिटर.
ही गाभण.
ही गाभण आहे.
हो
ती बी सहा दात पाडली.
ही पण सहा दाती का?
हा
बरोबर. तर बघा मित्रांनो म्हशी बघा तुम्ही, एक से बडकर एक म्हशी आणलेली आहे. क्वालिटी आहे म्हशींना.
या सगळ्या काल काल म्हणल्या तुम्ही.
ही तिघी काल आणलेली आहे का?
हो
हा
बरोबर. कशा कशा चाललेली आहे दुधाला?
शेतावर पंधरा सोळा चौदा पंधरा अशा
आता चीक आहे, आता चालू राहील चीक आहे.
असं आहे का?
हा चौदा पंधरा लिटर आरामशीर दूध देईल ती.
चौदा पंधरा लिटर देतील आरामाने. ठीक आहे. आता काल तिघे जनलेली आहे मित्रांनो, बघा ओल्या जनलेली आहे.
तिला बी कच्चा दूध आहे.
कच्चा दूध आहे म्हशींना. काय भाव यांचा सांगायचा?
लाखच्या वरती पूर्ण लाख.
लाखच्या वरतीच आहे. बरोबर. तर बघा मित्रांनो, लाखच्या वरतीच आहे. व्यवहारात एवढं तेवढं कमी जास्त होऊन जातं. म्हशी खरेदी करायची असेल समोर यायचं आहे तुम्हाला, शंभर टक्के व्यवहारमध्ये कमी जास्त होतो मित्रांनो. म्हैस बघा तुम्ही आता.
काठेवाडकडच्या म्हशी खरेदी असतात, डायरेक्टच्या गाडीचा माल आहे त्यांचा. हे बघा.
तिच्या गाडीत बच्चा मेला.
हां हां हिचं बच्चं मेलेलं आहे का? हिला दूध किती आहे आता?
दहा लिटर दूध आहे, पाच टोपल्यावर आहे, सुकाने दूध आहे.
दोघा टायमाला दहा लिटर दूध आहे. असं आहे का? तर बघा मित्रांनो, डेपटे यायची आणि दूध काढायचं आहे, डोक्याला ताण नाही. वा. तर भाऊ बळीराम भाऊ, आपला कॉन्टॅक्ट नंबर बोला.
अठ्ठ्याहत्तर तेवीस झिरो एक चौदा पन्नास.
बरोबर आहे. तर बघा मित्रांनो, तुम्हाला आपण त्यांचा नंबर वगैरे दिलेला आहे. राहणार तिकीची आहे,
आपल्या डेअरीचं फा फार्मचं नाव आहे जय मल्हार डेअरी फार्म, तिखी.
जय मल्हार डेअरी फार्म तिकी, धुळेपासून आठ दहा किलोमीटर आहे.
हो, आठ दहा किलोमीटर.
बरं,
कवा पण या, कवा पण म्हशी भेटेल आपल्याकडे.
भेटतील. तर बघा मित्रांनो, तुम्हाला जर म्हशी खरेदी असं करायची असतील कधी क त्यांना कॉल करा. तिकीचे राहणार आहे म्हणजे धुळेच समजा मित्रांनो. धुळेपासून काय आहे, पाच सात किलोमीटर अंतर आहे फक्त, जास्त नाही. हे बघा म्हशी बघा तुम्ही, डायरेक्टच्या म्हशी असतात. जर तुम्हाला म्हशी खरेदी करायची असेल भाऊंशी संपर्क करायला विसरू नका. तुम्हाला एक वेळेस मागून पण म्हशींचा कास वगैरे दाखवतो मी. हे बघा म्हशी. तर मित्रांनो, तुम्हाला आपण आज अकरा मार्च रोजीचा धुळेचा दावणीचा म्हशींचा बाजार दाखवतोय. जुनं मार्केट म्हटलं जातं या बाजाराला. हे बघा बाजार वगैरे. आज एकदम शांतता आहे मित्रांनो बाजारात. हे बघा, नाहीतर एवढी गर्दी राहते इथं. आता आज बघा मित्रांनो, पूर्ण शांतता आहे आज बाजारामध्ये. म्हशी वगैरे आलेली आहे बाजारात, पण आज एकदम जबरदस्त शांतता आहे बाजारात. आता कसं आहे, उन्हाळा लागलेला आहे. ज्यांच्याकडे चांगली चाराची वगैरे सोय असेल ते आता म्हशी वगैरे खरेदी करतील. हे बघा म्हशींची क्वालिटी वगैरे बघा. आता इकडं मित्रांनो ऐंशी हजार, नव्वद हजार, एक लाख रुपये, दोन लाख रुपये, तीन लाख रुपये अशा किमतीच्या जाफराबादी जातीच्या म्हशी आलेल्या असतात. आता कसं आहे, आपण इथं व्हिडिओ बनवणार पण नाही मित्रांनो, पण कसं ती पण तुमच्या कमेंट्स येतात की आम्हाला फक्त बाजार दाखवा, त्यासाठी आपण तुम्हाला एक फेरफटका म्हणून आपण एक व्हिडिओ दाखवून देतो मित्रांनो तुम्हाला. हे बघा, आज पूर्ण शांतता आहे बाजारामध्ये. हे बघा, ही सोमाप्पाची दावानी समोरची, ही पोपटबाईची दावानी. हे बघा मित्रांनो, मागच्या बाजाराला या म्हशी तुम्हाला दाखवल्या होत्या. म्हशी बघा मित्रांनो तुम्ही, एक से बढ़कर एक क्वालिटीच्या म्हशी आलेल्या असतात तिथं. इधर क्या क्या कीमत की भैंस थी भैया इस दावन पे?
ढाई लाख, तीन लाख,
ढाई लाख, तीन लाख, सब लाख के ऊपर वाले रहती,
लाख के ऊपर वाली सब, लाख के नीचे वाली कोई नहीं.
लाख के नीचे वाले कोई नहीं. तर बघा मित्रांनो, लाखच्या वरतीच म्हशी वगैरे असतात, लाखच्या खाली नाही. <clears throat> आता म्हशींची क्वालिटी बघा तुम्ही.
आपण फक्त तुम्हाला म्हशींचा बाजार दाखवतोय. इथं किमतीचं कसं आहे मित्रांनो, म्हशी बघून घ्या तुम्ही. या काय तुम्हाला पन्नास साठ हजारला या म्हशी मिळणार नाही. यांची किंमत लाखच्या पुढे चालणार आहे, कारण हे नुसते या खाली जरी राहिले मित्रांनो तरी या वजनावरती या म्हशी ऐंशी नव्वदच्या पुढे विकल्या जातात अशा म्हशी या. आता इकडं पण काही दावणी त्या पण तुम्हाला दाखवतो. जमलं तर आज साजिद भाईच्या दावणीला जातो आपण. हे बघा बाजार बघून घ्या तुम्ही. आज पूर्ण शांतता आहे. जुना मार्केट आहे ना दावणीचा बाजार, इथं आज पूर्णपणे शांतता आहे. आता इथं साजिद भाईच्या दावणीला आहेत म्हशी, ते आपण तुम्हाला दाखवतो बरं. हे बघा, तुम्हाला नंबर देऊन दिला आपण साजिद भाईच्या व्हिडिओमध्ये. हे बघा म्हशी तुम्ही, पाडी बघा मित्रांनो तुम्ही जनलेली. तर बघा आपण नंबर वगैरे दिलेला आहे साजिद भाईचा. या म्हशीमधून जर तुम्हाला म्हशी खरेदी करायची असेल संपर्क करा. त्यांच्याकडून दहा लिटरची बोली राहते म्हशींची, दहा लिटरच्या पुढच्या दुधाच्या म्हशी असतात.